विद्यार्थ्याकडनं जे आहे ते पैसे जवळपास भरून घेतलेले आहे. पंधरा हजार पाचशे अठ्ठावन्न रुपयाची ही अमाऊंट आहे जीएसटी सकट.
दोन दोन मिनिटं थांब, नाही तर मारेल.
तरुणांना अशा पद्धतीने एखाद्या हॉलमध्ये बोलवलं जातं. अशा पद्धतीचं जे आमिष आहे ते आमिष दाखवून विद्यार्थ्यांकडनं जे आहे ते पैसे उकळण्याचं काम पुण्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून चालू होतं. शिक्षणासाठी येणाऱ्या ह्या सगळ्या तरुणांना जे आहे आर्थिक त्यांची लूट करून त्यांना गंडा घालण्याचं काम जे आहे पुण्यातल्या नॅसविस कंपनीकडनं होते. काय नाव आहे ह्यांचं आणि काय नेमका प्रकार झालेला आहे, थोडीशी माहिती द्या.
हा चंदन कुमार यादव, हा मूळ गाव बिहार. हे दोन दोन मिनिटं थांब, नाही तर मारेल. हे ऐका ना, ही यांची जाहिरात आहे. ज्या मुलांना जॉब पाहिजे, ज्या गरजू लोक आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क साधा आणि दर महिन्याला तुम्हाला दर महिन्याला तुम्हाला आम्ही पन्नास हजार ते साठ हजार ते अठरा हजार दहा हजार आठवड्याला असे पैसे तुम्हाला आम्ही कमवून देऊ. पण इथं आल्यानंतर ही मुलगी आहे, या मुलीच्याकडनं मे महिन्यामध्ये मागच्या दोन हजार तेवीसला पासष्ट हजार रुपये घेतले. पासष्ट पासष्ट हजार रुपये तिच्याकडनं उकळले. तिला त्या दिवशी त्यांनी डांबून ठेवलं आणि जोपर्यंत ती पैसे देत नाही, जोपर्यंत ती एनरोल होत नाही, तुला जर व्हायचं नव्हतं तर आमच्याकडे का आली, अशा पद्धतीने तिला दमदाटी करून त्या दिवशी तिच्याकडनं टोकन अमाऊंट घेऊन तिला एनरोल केलं आणि आठवडाभर तिला रोज ट्रेनिंगच्या नावाखाली बोलून तिच्याकडनं रोज पाचशे.
काय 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 प्रकार आहे, काय पद्धतीची तुझी फसवणूक झाली असा तुझा आरोप आहे?
म्हणजे यांच्या स्टाफपैकी एक व्यक्ती मला भेटलेला, त्यांनी त्यातलं पॅम्पलेट दिलं होतं मला आणि त्याच्यावरती त्यांना मी कॉल केला जॉबसाठी, तर त्यांनी मला फिक्स सांगितलं नाही असं चेन मार्केटिंग आहे, नेटवर्क मार्केटिंग आहे. त्यांनी मला फक्त बोलवलं आणि म्हटले की ऑफिशियल लेवलला काम आहे, तर तुम्ही या, इथं आल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल.
तू सिनियर आहे, हा? सिनियर कोण आहे? तू मालिक आहे मादर.
सर, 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 ती आली सिनियर.
मारू नका म्हणजे लोकांचे पैसे लुटता का?
कडनं होते अशा पद्धतीची माहिती, अशा पद्धतीचे जे आरोप आहेत ते युवा सेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पुण्याच्या पार पदाधिकाऱ्यांनी केलेले आहे. या ठिकाणी जे आहे आत्ता म्हणजे आजच्याच तारखेला आत्ता ह्या विद्यार्थ्याकडनं जे आहे ते पैसे जवळपास भरून घेतलेले आहे. पंधरा हजार पंधरा हजार पाचशे अठ्ठावन्न रुपयाची ही अमाऊंट आहे जी एस टी सकट. चौदा हजार पाचशे पन्नास रुपये या विद्यार्थ्याकडनं जे आहे ते घेतलेले आहे. तर तुम्ही या साईडला मागं पाहू शकता की अनेक जे तरुण आहेत पुण्यामध्ये शिकण्यासाठी आलेले, या तरुणांना अशा पद्धतीने एखाद्या हॉलमध्ये बोलवलं जातं आणि त्यांना जे आहे या ठिकाणी नोकरी दाखवतो दिली जाईल किंवा हा बिझनेस आहे अशा पद्धतीचं जे आमिष आहे ते आमिष दाखवून विद्यार्थ्यांकडनं जे आहे ते पैसे उकळण्याचं काम पुण्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून चालू होतं. पूर्वी देखील या सगळ्या संदर्भामध्ये पुण्याच्या डेक्कन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला होता. ही सगळी जी टीम आहे, ही टीम जी आहे ही टीम या ठिकाणी काम करते. आम्ही कोणत्याही प्रकारची फसवणूक करत नाही असं कंपनीच्या काही एम्प्लॉईंचा दावा आहे. मात्र पुण्यामध्ये हजारो संख्येनं येणाऱ्या जे तरुण आहेत, शिक्षणासाठी येणारे, ह्या सगळ्या तरुणांना जे आहे आर्थिक त्यांची लूट करून त्यांना गंडा घालण्याचं काम जे आहे पुण्यातल्या नॅसविस कंपनीकडनं होते, अशा पद्धतीचा आरोप जो आहे पुणे शहराच्या युवासेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी केला. त्या संदर्भामध्ये नॅसविसच्या स्वारगेट येथील ऑफिसवर त्यांनी घेराव देखील घातला आणि संबंधित जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला त्यांनी आता पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. हे सगळं प्रकरण येत्या काळामध्ये कुठल्या दिशेला जातं हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरेल.